Varsha Pathare च्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, अंशूचं फायनली चार वर्षांनी एक स्वप्न पूर्ण होतं आहे. ते कशाचं ते पण सांगते तुम्हाला. तो शाळेत म्हणजे जसं आम्ही त्याला शाळेमध्ये टाकलं ना, तसा तो म्हणायचा, मम्मी मला ट्रिपला जायचं आहे, मम्मी मला ट्रिपला जायचं आहे, पिकनिकला जायचं आहे.
पिकनिकला जायचंय.
पण आम्ही त्याला कधीच पाठवलं नाही का नको, कारण की तो लहान होता तेव्हा का नव्हतं पाठवत, कारण तर मग असं वाटायचं अरे कोणी करतं नाही करतं, म्हणजे शाळेमध्ये तर असतं करायला, पण हे ना मला असं हे वाटायचं, कारण की कसं अंशू लहान होता तर अंशूला म्हणजे असं वॉशरूम वगैरे जायला थोडासा त्रास व्हायचा, म्हणून ते याने आम्ही त्याला कधी पाठवलंच नाही. का मी म्हणायची नको बघ, आपण आप घरचे ठीक आहे, बाहेरचे कोणी करतं या कोणाला आवडतं नाही आवडतं, म्हणून कसं त्याचं लहानपणी ऑपरेशन पण झालेलं, तर मग त्याच्यानंतर आम्ही लय हे करायचं, तर त्याला पाठवलंच नव्हतं. तर एवढं चार वर्ष तर नुसतं असं करायचं, मम्मी मी शाळेत जाऊ दे ना, सर्व चालले ना, मम्मी मी जाऊ दे. आज त्याचं फायनली त्याचं एक स्वप्न पूर्ण होतं. कोणतं स्वप्न पूर्ण होतंय बेटा तुझं?
ट्रिपला चाललोय.
खुश आहे का तू?
हम्म.
किती खुश आहे नीट बसून सांग.
ख- खुश आहे.
का तर त्याची ट्रिप चालली आहे, तर तो खूप खूप खुश आहे. तर त्याने त्याच्या तर त्यांनी त्याच्या ठाण्याला चालली त्याची ट्रिप.
सांग ना कुठं चालली, सांग ना कुठं चालली आहे सांग. अजून वॉटर.
तर अंशूची ट्रिप चालली आहे, तर त्याने त्याच्या आजीकडून पैसे घेतले, बोलतो मला जायचंच आहे जायचं आहे. तर त्याच्या आ म्हणजे त्याच्या आत्याने भरलेत ते पैसे, तर त्याच्या आत्याकडून त्याने पैसे भरून घेतले. पण तो चार फायनली त्याचं चार वर्षांनी स्वप्न पूर्ण होत आहे. नाही
Senior first, second, third.
आणि ते पण आम्ही त्याला ते पण आम्ही त्याला का पाठवतो माहिती का, आता एवढं चार वर्षानंतर मम्मी जाऊ दे, सर्व जातात. आता गेल्या वर्षी पण त्याला ट्रिप त्याची गेली, तर मी त्याला बोलली अंशू एक काम कर, तुझी ट्रिप गेली ना तर मी तुला त्याच दिवशी मी तुला बाहेरून फिरून आणून कुठेतरी आपण जाऊ तेव्हा फिरून येऊ. तर तो म्हणायचा तरी ऐकून घ्यायचं, यावर्षी नंतर नको नको. नंतर मग मी पण विचार केला जाऊ दे आता मोठा आहे थोडासा, अंशू घाणेरडापणा नको करू. तर बघा बाहेरून खेळून आला ना तर बघा कसं, आणि या पोरला एवढा घाम येतो ना, पंखे चालू ठेवा का काय चालू ठेवा, लय म्हणजे लय घाम येतो त्याला, एवढा घाम येतो ना त्याला, नुसतं घाम आणि चिपचिप होऊन जातो. मग त्याच्यानंतर आम्ही पण विचार केला, बोलले जाऊ दे, चार वर्ष एवढं पाठवत नव्हतं तेव्हा, कारण की भीती वाटायची मनामध्ये, अरे पोराला पाठवू. त्याच्यानंतर म्हणजे भीती म्हणजे कशी भीती वाटायची, कारण की त्याला वॉशरूमचा त्रास होता. वॉशरूमचा त्रास त्रास म्हणजे त्याचं थोडंसं ऑपरेशन वगैरे झालेलं. तसं वाटायचं कसं लोकं करतात नाही करतात, कोणाला कसं वाटतं, या याला कधी वॉशरूम वगैरे आली तर आज जाऊ शकन का नाही, हीच भीती मनात असायची आमच्या.
वॉशरूम आम्ही बाहेर पण करू शकतो कुठं.
तर मी या भीतीने त्याला कधी पाठवलं नाही आणि मला पण थोडंसं हे वाटायचं. नंतर असं वाटलं जाऊ दे आता थोडासा मोठं झालं आहे तर त्याला पण अनुभव घेऊ दे, का ट्रिपला जातो आपण तर कसं आहे. तर किती मागे लागला किती मागे लागला, मी तर नाहीच बोलले त्याला नको. मग माझी सासू बोलतात बघ तू काय करते, पाठवतो एवढा, मम्मी पाठव ना गं पाठव ना गं.
मग नंतर बोलले जाऊ दे, त्याला आता पहिल्यांदा अनुभव घेऊ दे. आणि त्याला बोलले पुढच्या वर्षी पाठवणार नाही मी तुला.
आणि आणि जेव्हा मी जाईल, मी तुम्हाला जेव्हा बसमध्ये बसेल तेव्हा पण दाखवेल, पण हे नाही सांगणार कुठं जाईल. जेव्हा मी सहा वाजता बसमध्ये बसेल तेव्हाच सांगेल.
तो ट्रिपला जाईन मी तेव्हा त्याचा व्हिडिओ बनवून टाकेनच. पण मी बोलले आज याचं, कारण की एवढा खुश होता तो,
मी बसमध्ये मी आहे ना बसमध्ये आहे ना, मी विंडो सीटमध्ये बसेल आणि तू माझी रेकॉर्डिंग कर.
तर तो एवढा खुश होता. मला त्यांनी दुपारी फोन केला, मम्मी मला आत्ता पैसे पाठवते, तुला पैसे पाठवते, तू भरून दे. मग त्याच्यानंतर माझ्या नंदेने पैसे वगैरे त्याचे भरले. त्या मला बोलल्या, मम्मी त्याला बोलली आत्याने तुझे ट्रिपचे पैसे भरून टाकले अंशू. तर तो एवढा खुश होता, एवढा खुश होता, त्याला असं वाटत होतं अरे जाऊ दे मला मम्मी पाठवते काहीतरी असं, म्हणजे एकदम. आता एवढं चार वर्ष त्याला डेटसुद्धा माहिती आहे, आम्ही कधी कधी नाही पाठवलं. तो एवढा मनात घेऊन बसला होता. तर बोललं जाऊ दे आता त्याला पण अनुभव घेऊ दे ना आपण पण. आता कसं आम्ही तर कधीच ट्रिपला गेलो नाही, खरं सांगते. कारण की कसं मम्मी हा माझा भाऊच गेला फक्त, आम्ही तिघी बहिणी एक भाऊ होता. तर भाऊ माझा जायचा, पण मम्मीने आमच्या कधी आम्हाला पाठवलंच नाही. तर त्याला मी बोलले जाऊ दे आता त्याला पण अनुभव घेऊ दे, बाहेर गेलं कसं होतं, कसं जातात, तर तेवढे पोरं आहेत.
आम्हाला काय देईल फक्त खायला? आम्हाला फक्त नूडल्स देईल आणि इडलीच देईल, काय नाही देणार अजून.
सांगितलं
हा, तेच देतात, सगळ्यांना तेच देतात, नूडल्स आणि इडली.
त्याला अजून माहिती नाही इडलीचं, तर मला माहिती इडली वगैरे देतील, पण नूडल्सचं
नाही, नूडल्स देतात, काय नूडल्स पण देतात.
अजून टाईम आहे, म्हणजे अजून बारा तेरा दिवस आहे त्याच्या याला. पण मी बोलली आज याची याच्या तोंडावरची खुशीच थांबवत नव्हती, तर बोलली जाऊ दे व्हिडिओ बनवून टाकू.
पाच तारखेला जाणार आहे ट्रिप. म्हणजे आता आता काय, दो, दोन तारखेला लास्ट दिवस आहे फी नाही, टू टू दोन तारखेला पेडचा लास्ट दिवस आहे आणि पाच तारखेला चालली आहे.
ट्वेंटी वन. तर म्हणून बोलली जाऊ दे एक व्हिडिओ तरी बनवूया, कारण की याची खुशी बघू दे, मला बघून खरंच खूप हे होत होतं. म्हणून बोलली जाऊ दे त्याला अनुभव घेऊ दे, कसे ट्रिपला जातात, काय होतं. कारण की एक अनुभव घेतला तेव्हा त्याला कळलं ना आता पुढच्या वर्षी पाठवायचं की नाही पाठवायचं तो पुढचा प्रश्न आहे. पण बोलली यावर्षी जाऊ दे, त्याची इच्छा आहे तर बघू आता. आणि तो मला बोललाय मम्मी मी जाईन तर मी मस्ती नाही करणार, मी त्याच्यानंतर फ्रेंड लोकांना सांगते नीट राहणार. आता बघू तू.
मी माझ्या फ्रेंड लोकांसाठी सँडविच पण घेऊन जाईल.
त्याला मी बोलली तुला काय पाहिजे सांग, मी बनवून दे. पण बघ का त्याने मला प्रॉमिस केलं, बघू आता त्या प्रॉमिसवर किती खरा उतरतो. आता ट्रिपला चाललाय म्हणून भरपूर खुश आहे.
पण मला काय काय न्यायचं सांगू? हँडग्लोव्स, सॉक्स, अजून जॅकेट, सगळं, टोपी.
सर्व देणार तुला. त्याला आतापासून सकाळ दुपारी तर काय केलं त्याने, ताईंनी मला सांगितलं वहिनी तुम्ही बघा स्क्रीनशॉट टाका त्याच्या ग्रुपमध्ये, त्याचे फी पैसे ट्रिपचे भरून झालेत. तर बोलली ठीक आहे. तर त्याने मला लगेच फोन केला, मम्मी संध्याकाळी जायचं का आपण सॉक्स वगैरे आणायला? बोलली का? बोलले अजून भरपूर दिवस आहे. बोलतो मम्मी जायचं ना आपण, फटाफट जाऊन घेऊन येऊ, म्हणजे टेन्शन नाही. नंतर बोलली नाही आपण मंडेला जाऊन मग घेऊन येऊ.
मंडेला, या मंडेला.
खुश आहे ना तू?
हम्म.
किती खुश आहे?
खूप.
मग किती वर्षांनी तुझं स्वप्न पूर्ण झालं बेटा?
सिनियर फर्स्ट, सेकंड, थर्ड, चार.
चार वर्षांनी त्याचं फायनली स्वप्न पूर्ण झालं माझ्या पोराचं.
पुढच्या वर्षी पण जाईल मी.
पप्पी दे.
पुढच्या वर्षी पण जाईल.
पुढच्या वर्षीचं पुढच्या वर्षी बघू. ठीक आहे, चला एवढंच सांगायचं होतं.
पुढच्या वर्षी.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अंशूसाठी कमेंट करा का मस्ती करायची नाही, ट्रिपला गेलं तर शिस्तीत वागायचं आणि शिस्तीत घरी यायचं. काय बोल तू पण, मी मस्ती नाही करणार, शिस्तीत वागणार, शिस्तीत घरी येणार.
हम्म. मी बोललाय तुला.
त्यांना पण सांग सर्वांना.
मी मस्ती नाही करणार, टीचर लोकांचं ऐकेल. आणि आणि मी तर पहिले, आता मी पहिले ना तिकडे आहे ना, तिकडे जाईल रूम मध्ये आ- आणि मी माझा कॉस्ट्युम घेईल, स्विमिंगचा कॉस्ट्युम.
चला, त्याने काय केलं काय नाही केलं तो ट्रिपवरून आल्यावर सांगेन. पण बोलले आता बघू, त्यांचं सांगू दे. बोलली का तू फायनली चार वर्षांनी माझ्या पोराचं स्वप्न पूर्ण होत आहे. बघा बलून कसा लावून ठेवलाय त्याने. चला, नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बघा.
थांबा एक एक मिनिट थांबा थांबा.
लावा आता लाईट. बलून त्याने बेडच्या वरती लावून ठेवलाय आणि लाईट बंद केल्यावर तो लावून मग ठेवतो. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye. Like, share, subscribe.